नमस्कार मैत्रिणींनो, Krishnika's Simple Recipe तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पुदिना टाकून लिंबु सरबत. अतिशय आरोग्यदायी असं हे सरबत आहे आणि आता उन्हाळा जवळ आलेला आहे, म्हणजे जवळजवळ उन्हाळा लागलेलाच आहे. तर उन्हाळ्यात थंड पेय म्हणून हे सर्वात जास्त उपयुक्त आहे आणि यात ज्या पण वस्तू आपण टाकलेल्या आहे प्रत्येक वस्तू आरोग्यासाठी खूपच हितकारक आहे. उन्हाळ्यात उन्हातून घरात आलं की काहीतरी थंड प्यावंसं वाटतं, तर त्यासाठी हे सरबत अतिशय उपयुक्त आहे. तुम्हाला जर उन्हामुळे चक्कर येत असेल, मळमळ होत असेल, उलटी होत असेल ना, तर झटपट 5 मिनिटात हे सरबत बनवा आणि प्या, तुम्हाला लगेच आराम पडेल. रोज जर एक ग्लास हे सरबत पिलं तर तुमचा पूर्ण दिवस ताजा तवाना जाईल. आणि हो, उन्हामुळे जर तुम्हाला थकवा नसेल आणि हे सरबत एक ग्लास जरी पिलं ना तरी ताबडतोब तुम्हाला थकवा येईल. हे सरबत म्हणजे शरीरात ग्लुकोजसारखं काम करतं. चला तर मग बघूया वेळ न वाया घालवता हे सरबत कसं बनवतात ते. आपण इथे एक वाटी पुदिना घेतलेला आहे, हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. पुदिना स्वच्छच धुवून घ्यायचा आणि ताजा घ्यायचा, नाहीतर यावरती घाण असेल ना तर हे आरोग्याला अपायकारक होऊ शकतं, फायदा होण्याच्या ऐवजी नुकसानच करेल. त्यामुळे पुदिना स्वच्छ धुवून घ्यायचा. त्याचबरोबर 2 लिंबू घेतलेले आहेत. आता हे लिंबू आपण चिरून घेतले, यातल्या बिया काढून घेतल्या, याचा रस काढून घेऊया. एक मिक्सरचं भांडं घेऊया, त्यात सर्वात प्रथम पुदिना टाकूया. पुदिन्यामुळे जर उन्हाळ्यात हातापायांची आग होत असेल ना तर आग थांबते, शरीरात पोटात थंडावा निर्माण होतो. आता त्यात आपण लिंबाचा रस टाकून घेऊ. आपण जे लिंबू घेतले होते ना ते पिळून घेतले. पोहे खायचे जवळजवळ 5 ते 6 चमचे हा रस आहे. पुदिना आपण आजारी असू आणि ताप वगैरे आलेला असेल किंवा ऊन लागलेलं असेल ना तर त्यावेळेस आपण पुदिन्याची चटणी खातो. तर ही चटणी बनवण्याला फार वेळ लागतो, तर त्याऐवजी असं सरबत करून प्या, तोंडाची चव वाढेल. आता यात साखर टाकूया. मी जवळजवळ 7 चमचे साखर टाकलेली आहे. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्यांची पावडर टाकली आहे. जिऱ्यामुळे वेट लॉस होतो, त्याचबरोबर डायजेशनलाही मदत होते. त्याचबरोबर हे सैंधव मीठ टाकलेलं आहे. तुम्हाला काळं मीठ टाकायचं असेल तर ते सुद्धा टाकू शकता. सैंधव मीठ हे आरोग्यासाठी अतिशय चांगलं आहे, डायजेशनलाही मदत करतं, त्यामुळे मी सैंधव मीठ घेतलं. आता यात अर्धा ग्लास पाणी टाकूया आणि याचं वाटण तयार करून घेऊ. आता इथे एक मी बॉल घेतलेला आहे आणि त्यावरती अशी चाळणी ठेवलेली आहे. आपण जे वाटण तयार करून घेतलं ते गाळून घेऊया.
यामुळे काय होतं की जे थोडंसं जाडसर असेल ना ते वरती चाळणीत राहील. आता मिक्सरच्या भांड्याला थोडं लागलेलं आहे, त्यामुळे मी थोडंसं पाणी यात टाकते आणि पुन्हा ते पाणी यात ओतून घेते. हे बघा, थोडंसं जाडसर वाटण वरती राहून गेलं आणि आपलं सरबत चाळून झालेलं आहे. हे आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा किती सुंदर कलर आलेला आहे. आपल्याला आता 4 ग्लास करायचं आहेत. आता यात आपण थोडंसं थंड पाणी टाकूया फ्रीजमधलं. हे बघा, आपण फ्रीजमधलं थोडंसं पाणी टाकून घेतो आहे. आणि हो, आपल्याला 4 ग्लास करायचा आहे, त्या प्रमाणात मी साहित्य घेतलेलं आहे. तुम्हाला यापेक्षा जास्त किंवा कमी करायचं असेल तर थोडंसं साहित्य कमी जास्त करू शकता, नाहीतर सरबताची चव बिघडेल. हे थंड पाणी टाकून झालेलं आहे. आता पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपलं सरबत तयार झालेलं आहे. आता ग्लासामध्ये हे ओतून घेऊया. आता ग्लासात मी आईस क्यूब टाकून घेते. तसं तर मी फ्रीजमधलं पाणी ओतलेलंच आहे, पण मला अजून थंड हवं, त्यामुळे मी आईस क्यूब टाकून घेते. कारण उन्हाळ्यात आहे ना जितकं जास्त थंड मिळेल त्याची मजाच काही और असते. किती झटपट झालं हे सरबत आणि यातली प्रत्येक वस्तू आहे ना किती आरोग्यदायी आहे. प्रत्येक गोष्ट शरीराला उन्हाळ्यात खूप फायदा करून देणारी आहे आणि किती कमी साहित्यात हे सरबत झालं, चवीला सुद्धा खूप अप्रतिम लागतं. तुम्ही अशा पद्धतीने हे सरबत करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता हे ग्लास आपण लिंबूने आणि पुदिन्याने सजवू, म्हणजे अगदी हॉटेलमध्ये सजवतात ना त्याच पद्धतीने मी एक एक लिंबाची फोड लावणार आहे आणि थोडंसं पुदिन्याच्या काड्या ठेवणार आहे, पुदिन्याची पानं सॉरी ठेवणार आहे ग्लासामध्ये, म्हणजे ते दिसायलाही तितकंच अप्रतिम लागेल आणि चवीला तर तुम्ही करून बघा, खूपच अप्रतिम लागतं. हा उन्हाळा मस्त थंड थंड कूल कूल घालवा, आरोग्यदायी घालवा. आता पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.